नमस्कार, मी शुभदा. माझं व्यासपीठमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे आपली सहावी माळ, नवरात्राचा सहावा दिवस. 9 दिवस आपण एक एक सख्यांचा मुलाखत किंवा इंटरव्ह्यू घेतोय. आज जी आपल्याकडे सखी आलेली आहे तर तिच्याशी आपण गप्पा मारणार आहे. तिचा काय व्यवसाय आहे, ती काय करते, कुठल्या क्षेत्रातून ती इकडे आलेली आहे, हे सगळं आपण तिच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर चला तर मग भेटूया पल्लवी जोशी यांना. नमस्कार पल्लवी.
नमस्कार.
माझं व्यासपीठमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तुमच्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना जरा सांगा.
जरूर, धन्यवाद. मी आहे पल्लवी जोशी. मी इंडियन बँकेमध्ये 37 वर्ष नोकरी केली. मग VRS घेतलं. मधला काही काळ काही कोर्सेस केले, पण आता सध्या मी ॲक्सिस मॅक्स लाईफमध्ये फायनान्शियल ॲडवायझर म्हणून नियुक्त आहे.
मॅडम, तुमच्याकडे आता तुम्ही सांगितलं इन्शुरन्समध्ये तुम्ही आहे, तर काय काय प्रॉडक्ट्स आहेत?
इन्शुरन्समध्ये बेसिकली टर्म प्लॅन्स आणि रिटायरमेंटचे प्लॅन्स यामध्ये मी जास्त करून बघते. मी हेल्थ इन्शुरन्स नाही कव्हर करत. टर्म प्लॅन्समध्ये तुम्ही वयाच्या 25, 35 त्या ह्याच्यापासून आपल्या ज्या फॅमिलीचं जे काही नीड्स पुढच्या ज्या असणार आहेत, समजा आपण आहोत नाही आहोत आपल्याला माहीत नसतं, तर पुढच्या नीड्ससाठी हे सेव्हिंग करायचं आहे. त्याच्यासाठी एक साधारण टर्म पिरियड असतो 10 वर्ष, 12 वर्ष, 8 वर्ष, 9 वर्ष. तेवढे वर्ष तुम्ही ते पैसे भरायचे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला त्याचे दरवर्षी थोडे थोडे त्यातला एक 8% जो असतो तो रिटर्न मिळत जाईल. म्हणजे हे मी एक फॉर एक्झाम्पल 8% सांगितलं. त्या ज्या वेळेला पॉलिसी घेतली जाईल त्यावेळेला जो असेल आणि जो प्लॅन सिलेक्ट होईल त्याप्रमाणे रिटर्न्स मिळतात.
मिळत
पण हे गॅरंटेड रिटर्न्स असतात आणि हे तुमच्या पॉलिसी डॉक्युमेंटवर पण मेन्शन असतं.
मेन्शन
सोबत इलस्ट्रेशन जे असतं ते पूर्ण टेबल मेन्शन असतात, तेवढे मिळतात.
म्हणजे ते चेंज होत नाही?
नाही.
नाही होत.
नाही.
ओके. मॅम, आता आम्हाला सांगा की हे जे प्रॉडक्ट्स आहेत ते प्रत्येक वेळेला तुम्हाला इंडिव्हिज्युअल प्रॉडक्ट्स क्लायंटला सांगायला लागतात का की हे हे असं आहे किंवा याच्यात हा बेनिफिट आहे, हे असं तुम्ही कसं एक्सप्लेन करता?
हो, सांगायला लागतं. आम्ही कस्टमाइज पण म्हणजे जो कोण क्लायंट असेल त्याच्या नीडप्रमाणे कस्टमाइज पण करून देतो. आणि कारण प्रत्येक क्लायंटची नीड वेगवेगळी त्याप्रमाणे आम्ही कस्टमाइज करून देतो आणि त्यांना थोडं सांगावं लागतं, कारण सगळेच जण इन्शुरन्सच्या बाबतीमध्ये अजून एवढे जागरूक नाही.
अगदी बरोबर आहे. हो. नाहीयेत. आणि सगळ्यात ह्याच्यामध्ये कन्व्हिन्स करणं कसं करता?
कन्व्हिन्स करतो म्हणजे आपण त्यांच्या म्हणजे थोडं इमोशनलच हे करावं लागतं <laughs> की इन्शुरन्स हे असं आहे किंवा आज तुमचं घर चालू आहे, पण उद्या तुमचं काही, तुम्हाला काही झालं, डिसेबिलिटी काही झाली, तर तो जो मिळणारा इन्कम असतो दर महिन्याचा तो एकदम बंद होतो सडनली.
बरोबर. बंद होतो, हो.
तर त्याच्यासाठी तुम्ही हे इन्व्हेस्ट करा आणि म्हणजे मग तुम्हाला जे मिळणारे कंटिन्युअस पैसे आहेत नंतर वर्षानुवर्ष, ते तुम्हाला तसेच मिळत राहतील.
मिळत.
भले तुमचं काही का प्रॉब्लेम झाला, ते पैसे मिळत राहतील, घर चालत राहील याच्यासाठी.
बरोबर. म्हणजे सेफ्टीच्या दृष्टीने हे प्लान्स खूप चांगले आहेत.
हो.
काय तुम्हाला अडचणी येतात त्यांना कन्व्हिन्स करताना?
काय, इन्शुरन्स म्हणल्यानंतर बेसिकली लोकांचा थोडासा इन्शुरन्सकडे बघण्याचा अजून तेवढा प्रॅक्टिकल अप्रोच नाहीये.
नाहीये.
त्यांना इन्शुरन्समध्ये अरे बापरे, आता माझ्या याच्यामध्ये एक मोठा एक्सपेन्स दर महिना होणार असं ते पकडतात.
हा हा
त्यांना हे नाही लक्षात येत की this is not an expense, this is an investment but for future.
बरोबर आहे.
असं. हा मात्र येतो, करतो आम्ही कन्व्हिन्स, पण हो.
पण सांग जरा थोडस अवघड आहे कन्व्हिन्स करणं आहे, म्हणजे इन्शुरन्सच्या बाबतीत.
अवघड करणं. अवघड आहे. ज्यांना माहिती आहे, जे एज्युकेटेड आहेत त्यांना प्रॉब्लेम नाहीये, पण ज्यांना इन्शुरन्सची अगदी थोडीशी माहिती आहे त्यांना हे कन्व्हिन्स करणं, म्हणजे त्यांच्याकडे पैसे आहेत पण ते योग्य तऱ्हेने इन्व्हेस्ट कसे करायचे हे त्यांना खूप समजावून सांगावं लागतं.
पण मग ते सांगावं लागतं. बेसिक पासून मग तुम्हाला ते सगळं त्यांना एक्सप्लेन करायला लागतं.
आधी एकतर आम्हाला कस्टमरची एकतर नीड काय आहे आणि त्याची इकॉनॉमिक कंडिशन काय आहे, फायनान्शियल त्यांची कंडिशन काय आहे, त्यांच्या घरात त्यांच्यावर डिपेंडंट किती लोक आहेत, हे सगळं साधारण बघायला लागतं आणि मग त्याप्रमाणे we suggest आणि मग कस्टमाइज करतो.
मला सांगा की आता जे हे म्हणतो आपण की इन्शुरन्स आहे, तर हे करण्यासाठी काही ट्रेनिंग आहे का?
हो, 3 दिवसाचं ट्रेनिंग असतं. मग नंतर IRDAI जी रेग्युलेट करते ऑल इन्शुरन्स कंपनीजला, गव्हर्नमेंटची ती बोर्ड आहे, तर त्याची परीक्षा असते. ती परीक्षा दिल्यानंतर हल्ली ऑनलाईन परीक्षा असल्यामुळे रिझल्ट इमिजिएट मिळतो सबमिट केल्यावर. आणि मग परीक्षा झाली की मॅक्स लाईफ एजंट कोड देतो. तो एजंट कोड मिळाला की मग तुम्ही तुमचं पॉलिसीचा बिझनेस चालू करू शकता.
करू शकता.
लॉग इन करायचं, त्या लॉग इन झालं, मग पेमेंट झालं की पॉलिसी इश्यू होते. पण त्याच्यासाठी 3 दिवसाचं ट्रेनिंग आहे.
3 दिवसाचं ट्रेनिंग आहे.
त्याला जी काय परीक्षा द्यायला लागते IRDAची, त्याचं थोडीशी फी असते, ती फी पण भरावी लागते.
आता हे ट्रेनिंग तर आम्हाला कळलं, आमच्या प्रेक्षकांनाही कळलं 3 दिवसाचं ट्रेनिंग, पण तुमचं आधीचं बँकेचं सेक्टर आणि इन्शुरन्स का इकडे वळालात?
ऍक्च्युली काय झालं, तर बँकेचं याच्यामध्ये थोडंसं एक ती नॅशनलाइज बँक असल्यामुळे गव्हर्नमेंट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट, त्यामुळे तसा रेकग्निशन ऑफ your work नाही आहे अजिबात. इथे तुम्ही जरा जरी काही गेला ते इमिजिएट तुम्ही रेकग्नाइज होता. आणि इथे बेसिकली कॉन्टेस्ट पण असतात. आता दर महिना, आता या महिन्याची कॉन्टेस्ट की हाँगकाँगला जायचे आहे, तर तुम्ही इतक्या पॉलिसीज केल्या की लगेच तुमचं हाँगकाँग आणि कंपनी तुमच्या घराच्या डोरस्टेप पासून तुम्हाला परत सोडेपर्यंत सगळं कंपनी बघते.
म्हणजे एन्करेजमेंट आहे, प्रोत्साहन आहे.
म्हणजे एक प्रोत्साहन जे असतं. त्यात आता इतकी वर्ष काम करून प्रोत्साहन काहीच मिळालं नाही कधीच. ते म्हणजे एक जॉब झाला असं.
जॉब झाला. बरोबर आहे.
त्यामुळे मग मी ह्याच्याकडे वळले आणि लोकांना इन्शुअर करणं ही खूप मोठी गोष्ट आहे सध्याच्या जगामध्ये.
गोष्ट आहे. सेक्युअर होतात ते.
सिक्युअर होतं.
सिक्युअर होतात.
तो एक आनंद वेगळा असतो.
वेगळा असतो. आता याच्यामध्ये कुठले कुठले प्रॉडक्ट्स आहेत, त्या प्रॉडक्ट्स बद्दल आणि त्यांचे काय फायदे आहेत?
टर्म प्लॅन्समध्ये स्मार्ट वाईब आहे, स्वॅग पार म्हणून आहे. रिटायरमेंट प्लॅन्समध्ये पेन्शन प्लॅन आहे, शिवाय नुसता रिटायरमेंट प्लॅन आहे की ज्याच्यामध्ये प्रोटेक्शन तुम्ही देऊ शकता. साधारणपणे हे जे सगळे प्लॅन्स आहेत हे आमचे म्हणजे बेस्ट सेलिंग प्लॅन्स आहेत जे आता आहेत ते. आणि मिनिमम 50,000पासून तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता वर्षाला 50,000 आणि मग मॅक्सिमम तुम्ही 10 लाखापर्यंत करू शकता. आता रिसेंटली परवा 10 दिवसापूर्वी एकाने 1 कोटीचा केलाय दरवर्षी. त्यामुळे it depends on the customer.
म्हणजे हळूहळू त्यांच्यात अवेअरनेस पण वाढतोय.
वाढतोय.
वाढतोय, पण तुम्हाला कन्व्हिन्स करायलाही खूप लागतंय.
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 हो, पण चॅलेंजिंग आहे.
चॅलेंजिंग आहे आणि एखाद्याने पॉलिसी घेतली तर त्यांचं लाईफ सिक्युअर होतं, त्याच्यात जो आनंद मिळतो तो एक वेगळाच आनंद असतो.
हो, वेगळाच आनंद येतो.
आनंद असतो.
कारण सिक्युरिटी, हल्लीच्या जगात लोक सिक्युरिटीज बघतात. तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये किंवा SIP केली किंवा FD केली तर त्याला तसा लॉंग टर्म हे नाहीये. हे म्हणजे जसं मी म्हणलं तसं पॉलिसी डॉक्युमेंटवर तुमचं फुल टेबल येतं, त्याप्रमाणे तुम्हाला ते कंपल्सरी मिळतं.
कंपल्सरी करायला लागतं, बरोबर आहे.
आणि आमच्या कंपनीचा क्लेम सेटलमेंटचा रेट 99.70 आहे.
बर, अरे वा. खूपच छान आहे.
आणि आता सध्या आमची कंपनी जवळजवळ तिसऱ्या क्रमांकावर आहे.
अरे वा, खूपच छान आहे.
इन्शुरन्सच्या
मॅडम, आत्ता जे आपण हा पॉडकास्ट घेतोय तर याच्यामध्ये आपण महिलांसाठी हा नवरात्रीचा करतोय, तर या इन्शुरन्स बद्दल आमच्या सख्यांना, आमच्या मैत्रिणींना आपल्या काय सांगाल तुम्ही?
बऱ्याच वेळेला असं आढळून आलं की महिलांना डिसिजन मेकिंग अजूनही नाहीये. घरातला पुरुष माणूसच डिसाईड करतो. तर तुम्ही जर थोडासा हातात तुमच्या घेतलं डिसिजन मेकिंग, कारण तुम्ही घर चालवताय शेवटी. तो मिळून जरी आणला तसं ते घर तुम्ही चालवता आहे, तर डिसिजन मेकिंग जर तुमच्या हातात आला तर फार बरं होईल. तुम्ही थोडंसं मागे लागायचं नाही, करूयात करूयात, इन्शुरन्स करूयात, आपली फॅमिली प्रोटेक्ट होईल. हा थोडासा कुठेतरी लॅक मला वाटतं. महिलांनी या बाबतीत पुढाकार घेऊन करावा असं मला वाटतं.
वाटतं. खूप छान मॅडम सांगितलं तुम्ही. ह्या इन्शुरन्सच्या व्यतिरिक्त आम्हाला कळलेलं आहे की तुम्ही गाणी म्हणता.
हो.
तर काय आहे ते?
माझं क्लासिकल वोकलचं शिक्षण झालेलं आहे मध्यमा पूर्णपर्यंत. पण आता नेमकं काय झालं की मी बँकेत असताना मला काही त्याला वेळ देता आला नाही. मग आता मी सुगम संगीत आणि भावगीत श्रुती करंदीकर यांच्याकडे शिकतेय. आणि आता रिसेंट फ्युचरमध्ये अक्कलकोट स्वामी समर्थ समाधी मठला गायन सेवा द्यायची आहे इच्छा मनीषा आहे.
आहे.
कसं होईल ते बघू.
होईल, स्वामींच्या कृपेने तो पण तुमची जी इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल.
हो, जरूर होईल. जरूर.
तुमचे एक एक पैलू आम्हाला उलगडत चाललेले आहेत. याच्या व्यतिरिक्त पण तुम्ही काहीतरी घरगुती मसाल्यांचा व्यवसाय करताय, त्याबद्दल काय सांगाल?
हो.
आणि तुम्ही प्रॉडक्ट्स आणले असतील तर तेही आमच्या प्रेक्षकांना दाखवा.
हो, मी प्रॉडक्ट्स आणलेले आहेत. मी ॲक्च्युली आमचे जे म्हणजे ही कनेक्शन थ्रू स्वामी महाराजांच्या थ्रूच आहे आलेलं. तर सोलापूरमध्ये त्या मॅडम बनवतात, गोटेकर म्हणून आहेत, त्यांच्याकडनं मी हे घेते, कारण त्या त्या घरगुती ह्याच्यात बनवतायत सगळं. आणि ते अजून त्यांनी खूप तो वाढवला नाही. म्हणलं मी प्रयत्न करते, मी पुण्यामध्ये हे व्यवसाय वाढवायचा प्रयत्न करते.
अच्छा, त्याच्यामध्ये कुठले कुठले मसाले आहेत?
मसाल्यांमध्ये कांदा लसूण, काळा मसाला, आमटी मसाला, सांबर मसाला, गोडा मसाला आणि चटणी पूड आहेत, पूड चटणी, जवस चटणी, कारळे चटणी, मेथकूट आहे.
सगळ्या चटण्या वगैरे आणि सगळे मसाले आहेत.
हो, शिवाय आणखीन त्यांचे आहेत ॲडिशनल प्रॉडक्ट, पण मला एवढं शक्य नाही म्हणून मी हे कारण ते 2-3 प्रकारचे चिवडा बनवतात. उपवास भाजणी असते, साधी भाजणी असते. त्यामुळे हे आता सध्या थोडं म्हणजे स्टार्टिंग आहे माझं, त्यामुळे मी एकदम आता एवढं सगळं नाही हे करू शकत.
थोड्या प्रमाणात.
हा, थोड्या प्रमाणात सुरू केलेलं आहे.
आता हे जे मसाले आहेत आमच्या प्रेक्षकांना जर घ्यायचे झाले तर तुमचा नंबर आपण देऊयाच.
हो.
तर तिथे तुम्हाला ते कॉन्टॅक्ट
करू शकतात. हो हो, फॉर इन्शुरन्स पण आणि फॉर मसाले दोन्ही.
मॅडम, आता आपण सगळा तुमचा शॉर्टमध्ये सगळं माहिती घेतलेली आहे. इन्शुरन्स आहे, गाणी आहेत, संगीत आहे, म्हणजे तुमच्याकडे मसाले करताय. तर आमच्या प्रेक्षकांसाठी आणि नवरात्रीच्या निमित्ताने एक छोटंसं गाण्याची झलक.
जरूर. दीनबंधु कृपा सिंधु दया सागरा, गंध तोची रंग तोची धरती अंबरा, संकटात बळ देई पाठीशी उभी राई, रखरख त्या उन्हातही सावली. स्वामी माऊली, स्वामी समर्थ माऊली, माझी माऊली, स्वामी समर्थ माऊली.
बस.
वा, खूप सुंदर, खूप सुंदर. माऊलींकडे, मला वाटते स्वामींकडे तुमची सेवाही रुजू झाली असं म्हणायला हरकत नाहीये.
येस.
मॅडम, आज तुम्ही नवरात्रीच्या एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये, कारण मला माहिती आहे की मसाल्यांना वगैरे पण तुमच्या खूप रिस्पॉन्स आहे, तेवढ्या ह्याच्यात तुम्ही आलात. आमचे जे स्पॉन्सरर आहेत मयूर कलेक्शन्स, त्यांच्यातर्फे ही तुम्हाला छोटीशी भेट.
धन्यवाद.
मयूर कलेक्शन्सकडे सगळे ट्रॅडिशनल आणि फॅन्सी ज्वेलरी आहे. नंतर आता नवरात्रीसाठी पण ज्वेलरी आहे. नक्की व्हिजिट करा तुम्ही.
जरूर जरूर.
मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आजचा पल्लवी जोशी यांचा पॉडकास्ट? त्यांच्याकडे मसाले आहेत, इन्शुरन्सचंही आहेच आहे, गाणी त्या शिकतायत, संगीतमध्ये पण त्यांना खूप आवड आहे. अशा प्रत्येक स्टेजमध्ये, प्रत्येक पायरीवरती त्या काम करतायत. जर तुम्हाला त्यांचे मसाले घ्यायचे असतील आणि इन्शुरन्समध्ये आवड असेल, इन्शुरन्स घ्यायचा असेल, तर नक्की त्यांच्याशी संपर्क करा. त्यांचा नंबर आम्ही देतच आहोत. जर तुम्हाला आजचा पॉडकास्ट, आजचा इंटरव्ह्यू, आजची मुलाखत आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.